हाय नमस्कार. आज ना आदिवचे केस कापायचे होते. खूप दिवस झाले त्याचे केस कापून, एक महिना झाला. आणि लहान मुलांचं कसं केसांची वाढ भरपूर असते, लवकर होतात, लवकर केस वाढतात. नखं असो केस असो, आपण कितीही कापले ना तरी वाढतात. तर आद्विकचं पण तसंच आहे, एका महिन्याच्या आत केस कापतात. तर मला एकटीला जायला म्हणजे हे होत होतं, जेंट्सच्या ह्याच्यामध्ये जायचं होतं सलूनमध्ये. तर मी काकांना सोबत घेऊन गेले. आद्विकच्या पप्पांना थोडंसं काम होतं, त्यामुळं मी आणि आद्विक आणि माझे जे काका आहेत ना ते आम्ही गेलतो. केस आद्विकची कटिंग करायची होती. तर बघा आद्विक कसा कटिंग करा बसलाय. थोडासा रडत होता, घाबरत होता, पण नाही तरीसुद्धा आम्ही त्याला असंच नादी लावलं आणि मग नंतर बसला तो. आणि त्याला आरशामध्ये मोबाईल वगैरे असं दाखविला ना, मग गप्प बसला कटिंग करायला. आणि कटिंग वगैरे केली. त्यानंतर घरी आलो आणि घरी आल्याच्यानंतर मग थोडीशी मॅगी करायची होती. तर मॅगीची तयारी केली ती. मॅगीसाठी छान असं सगळं टमॅटो, कांदा, वाटाणा व कोथिंबीर सगळ्या पालेभाज्या अशा कट करून घेतल्या होत्या. आणि कांदा वगैरे तेलात टाकला. त्यानंतर जे काय वाटाणा, टमॅटो, कोथिंबीर हे सगळं टाकलं तेलात. त्यानंतर छान असं गरम होऊ दिलं, 10-5 मिनटं तेलामध्ये तळू दिलं. त्यानंतर पाणी टाकलं एक गिलास आणि पाणी टाकून मग जे मॅगी मसाले होते ना, मॅगी मसाले टाकले. मी दुसरे आपले घरातले जे काही मसाले असतात ना ते यूज नाही करत मॅगीला, कारण की आदिकला पण खायची असती. त्यामुळं मी आपले जे काही मॅगी मसाले असतात तोच मॅगी मसाला यूज केला आणि छान अशी मॅगी तयार केली. तुम्ही बघू शकता आदिकचे पप्पा आले ते तेवढ्यात, मग त्यांना पण मॅगी छान येते बनवता, तर त्यांनीच ही मॅगी बनवली आहे. छान अशी मॅगी तयार केली आणि आद्विकनं आम्ही सगळ्यांनी मॅगी खाल्ली. आणि नेमकं मॅगी खायच्या टायमालाच लाईट गेली होती, तर थोडंसं अंधार दिसत असेल तुम्हाला. मॅगी जे काय मी ताटामध्ये सर्व करत होतो ना त्यावेळेसच लाईट गेली, त्यामुळं थोडासा अंधार वगैरे वाटत असेल. छान झालती, एकदम भारी मॅगी झालती आणि टेस्टी झालती. तर मॅगी वगैरे खाऊन असा दिवसाचा शेवट केला.